वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नशिराबाद टोल नाक्यावर टिप्पर चालकाला कार मालकाकडून बेदम मारहाण. जळगाव भुसावळ महामार्गावर नशिराबाद टोल नाक्यावर लाईनमध्ये चालत असलेल्या टिप्परच्या डाव्या बाजूने कार चालक पुढे निघण्याच्या प्रयत्नात कार चालकाचा अंदाज चुकला व कार थेट टिप्परच्या डाव्या बाजूने पुढील चाकाजवळ अडकून नुकसान झाले. मात्र या टिप्पर चालकाची कुठलीही चूक नसताना देखील कार मालकाने आपल्या कारचे झालेले नुकसान पाहून कुठलाही विचार न करता थेट टिप्परच्या चालकाला गाडीतून खाली ओढत मारहाण केली. या मारहाणीत चालकाच्या डाव्या डोळ्याला दुखापत झाली आहे. मात्र कारच्या डॅशबोर्डवर महाराष्ट्र शासन असे लिहिलेली पाटी ठेवण्यात आली होती. ही कार महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या विभागात नोंद आहे, या संदर्भात कार मालकाला विचारणा केली असता संबंधित व्यक्तीने बोलण्यास नकार दिला. या संदर्भात नशिराबाद पोलीस स्टेशन येथे घटनेची नोंद घेण्याचं काम सुरू होतं. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
ऍक्सिडेंट कसा झाला?
तो मध्ये घुसलाय तिकडनं आणि मला येऊन मला तिने मारलाय.
तू लाईनीत होता का?
नाही, मी लाईन मध्ये गाडी आहे.
सरळ.
हा.
ही लाईन क्रॉस केलेली आहे?
लाईन तिकडच्या पुरा तिकडच्या गाडीतून इकडे.
मारहाण झाली का तुला?
हा?
मारहाण?
मला मारला तिने.
काय नाव तुझं?
सोमनाथ मोठे.
कुठं राहतो?
मी शिर्डीचा आहे.
बर.
हा, आमचा मालक जळगावचा आहे.
बर.
मला इथे गाडी क्रॉस.
मारहाण का केली तुला?
हा, मला मारलाय त्यांनी.
का मारलं?
काय त्यांची कुठे अजून मला येऊन मारतोय खाली उतरून.
तुझी गलती नाही ना?
माझी गलती नाही, गाडी माझी लाईन मध्ये बघा ना, गाडी मध्ये कुठे उभा आहे.
बर, आपण बघू शकता या ठिकाणी कार जे आहे ते डाव्या बाजूनं टिप्परला धडकलेली आहे लाईन कटिंगमध्ये टोल नाक्यावर आणि ड्रायव्हरला यांनी मारहाण केलं आहे. गाडीवर बोर्ड लिहिलं आहे महाराष्ट्र शासन. गाडी क्रमांक आहे MH 47 K 2134. अशा पद्धतीनं यांनी मुजोरी करून ड्रायव्हरला मारहाण केलेली आहे. नशिराबाद टोलनाका, जिल्हा जळगाव.
इकडे ये म्हणतो बाबा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.